तर आज आपल्या गुरांचं पाणी संपलं प्यायचं. पाण्यानेच लय गोळ केलाय, लाईटच नाही आज आपल्या. मग आता त्याला पाणी पाजायचं, ते पाणी पाजू, कॅनेलात पाणी पाजायचं, पाणी नो. आता या डो कॅनेलला घेऊन जातो गुरांना, पाजतो पाणी. आता आपल्या ह्या मॅडमला पाणी ठेवलंय, मॅडमला पाणी भरतंय का नाही काय माहिती. पाण्याचं वांदा येईल, पाणी मस्त आहे कॅनेलला, पण पाणी सुटत नाही. झालं होय पाणी पिऊन तुझं? पे पे पाणी, पाणी पे. बिना नावीच बिना. पवनला घेऊन जाऊ आता पाणी, पवनला आणि पवनच्या आईला. आता बघू पवन कॅनेलमध्ये उतरतोय का. मला तर नाही वाटत उतरायचं म्हणून, पण हाय म्हणल्या उतरत. त्याला पाण्याची बादली सांडली तिनं. कशी चालली आहे माय लेकर, एका मागे एक एक चाललंय का नाही. चल साधे सरळ चल. कॅनेलला भरभक्कम पाणी, लाईटच नाही आपल्या इकडे. चल चले चल पाणी चल आतमध्ये चल कॅनेल मध्ये. ए पाहुणे जा तुझ्या आई माग, पाणी पे. चल पाणी बघा कॅनेलला.
आणि तसंच नावाने बॉम्ब. चल की अर घरी यायची गडबड बघा पवनला किती झाली. नुसतं फारा फारा ओढत आणलंय मला पवनने. पाणी तर नाही कॅनेलमध्ये प्यायला, त्याला वाटलं पवनी टाकायची, त्यामुळं आला लगेच. चल इकडे. असं झालंय, समुद्रापाशी गेला आणि बिना पाण्याचा आला, असं झालंय पवनचं. आता ते पत्र्यावलं काढलं पाहिजे. पत्रा वाजलाय तिथं जायचा पण नाही, पत्रा वाजला तर जायचा पण नाही, त्यामुळे पत्र्यावलं काढू दे. थांबा, इथं पिऊन दे पाणी. ए आण चला ये चले.
जा पाणी प्यायला, पाणी प्यायला
अगं नीट आण की दोरी, त्याच्यात पार मुरकीच्या वर गेली की दोरी.
चल, पाणी प्यायला, पाणी प्यायचं, चल पाणी प्यायला, घे ठेव. घे निवडून
फारा फारा मला कॅनेल मधनं वर आणलं त्याने.
हा या पाय दिले. पाणी प्यायचं नाही तुला. ते पाणी पाणी पिते,
पे पाणी, पाणी प्या.
पाणी कसं पिती बघ. प्याला चल पी पाणी पी.
जरा माग.
आता काय झालं म्हणले ना, ताण लागली त्याला लय.
चल तिकडे बाटलीत पाणी ठेव.
प्या पाणी. काय झालं, कावर वावर झालं कसं आहे? आता इथं पाणी असून इथं पिलं नाही, आणि त्या डबड्यात पाणी नाही तिथलं पिलं, ते पिलं बादलीतलं पाणी जरसं.
गोड ठेवलं पाणी.
गोड्याला पाणी ठेवायचंय. मोटर काय चालू होती का नाही काय माहिती मित्रांनो.
चालू आहे, काम चाललंय.
डीपी सारखा जाळ्याला आपला. इथलं पाणी प्यालाय, बांधला आता त्याला पाणी पाजायचंय बघा आता. हे काय कॅनलमध्ये उतरणारे नाही, हे उतरते पण हिला नको टाकायला, इथंच पाजलेलं बरं पाणी. मित्रांनो चांदणीला पाणी पाजायला चाललो घेऊन. पवन तर काय पाणी प्यायला नाही कॅनलमध्ये, आता ही पितंय, हे उतरतं लगेच कॅनलमध्ये. ह्याचं नाही काय पाण्याचा प्रॉब्लेम आहे बाई जरा. गोडीला आता बादली भरून ठेवली पाहिजे. चला तर मित्रांनो, मस्त पाणी चाललेलं. लय ताण आली आहे चांदणी. चल चांदणी, चांदणीच नसतं आपल्या काय. तिला कॅनलमध्ये उतरून चारायला जायची सवय वर डोंगरात, त्यामुळे ती उतरते. चांदणा चल पे पाणी. निम्या पाण्यात म्हणलं तरी जाते आपली चांदणी, तिला नाही भ्या वाटत. पवनच मायदाळा बेत्रा झालाय. किती पाणी आहे भाई कॅनेलला, आणि लाईटीचा तपास नाही. कसलं ऊन लागतंय आणि ह्या उन्हात गुरांचा असा हाल. पवनला वाटतं की पाण्यात आपण त्याला टाकतोय, त्यामुळं पवन या पाण्यात येत नाही. झालं होय चांदणी, पे पाणी पे चल. सगळ्या गुरांना शिकवलंय माझ्या चांदणी. काय हो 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 काटा लागल हो. मागचा पाय कशाला दोरी ठेवतीय? दामानी चाल की. तुला का चांगला रस्ता असून पण माहित नाही. या चांदणीने आपल्या सगळ्या गुरांना शिकवलं कॅनेलच्या वर जाट चढायला उतरायला. राणी आपले पाणी पिऊन तिला दुसरी बादली ठेवली आहे. राणी पाणी पिली का? ए राणा राणा वाड्यापेक्षा ही वाळकी गवतच लय खात्यात कशी काय. ऑलरेडी मित्रांनो आपण सगळ्यांना पाणी पाजलेलं आहे. आता आपलं खाय टाकतो गुरांना. तर मित्रांनो असे आपल्या पाण्याचंही पाणी कधी कधी नसतं आपल्या इकडं लाईटीमुळं. तर चालते मित्रांनो, बाय बाय.